नमस्कार आपण पाहत आहात एन जनमत न्यूज राज्यातील महायुती सरकारने ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनाचा प्रलंबित प्रश्न लावला मार्गी सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवकांनी जल्लोष करीत आमदार शहाजीबाबू पाटील यांचे मानले आभार महाराष्ट्र राज्यातील ग्राम रोजगार सेवकांनी दोन हजार सात साली नियुक्ती झाल्यापासून तुटपुंजा कमिशनावरती काम केले नियुक्ती झाल्यापासून ग्राम रोजगार सेवकाने आपल्या मानधन मिळावे अशी सरकारकडे वारंवार मागणी केली होती शेकडा पंच्याहत्तर पैसे दोन रुपये पंचवीस पैसे अशा अल्प कमिशनवर काम केले आहे त्यानंतर दोन हजार सा चौदा साली सहा टक्के चार टक्के व दोन point पंचवीस टक्के commission देण्यात येत होते ग्राम रोजगार सेवकांची मागणी लक्षात घेता राज्यातील महायुती सरकारच्या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवकांचा प्रश्न अखेर मार्गे लागला आहे ग्राम सेवकांना मासिक आठ हजार रुपये मानधन व दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता जाहीर करण्यात आला आहे राज्यातील अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले सांगोला तालुक्यातील शहात्तर ग्राम रोजगार सेवकांना या वाढीव मानधनाचा फायदा होणार आहे सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक संघटनेचे अध्यक्ष तुकाराम मिसाळ उपाध्यक्ष लक्ष्मण नेंडवे आणि पंचायत समितीसमोर गुलालाची उधळण करीत शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयामध्ये दे भेट देऊन आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार व्यक्त केले माहिती सरकारने तीस सप्टेंबर मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील अठरा हजार, हजार ग्राम रोजगार सेवकांना प्रति महिना आठ हजार रुपये मानधन व दोन हजार रुपये भत्ता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर केला त्याबद्दल सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवकांचा सतरा वर्षाचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागल्याने संघटनेकडून शासनाचे आभार मानण्यात येत आले शासनाकडून मिळणाऱ्या मानधनामुळे सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवक संघटनेकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आमदार शहाजबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये सेवकाने भेट दिली यावेळी माझी नगराध्यक्ष रफिक नदाब यांनी ग्रामरोजगार सेवकांना शुभेच्छा दिल्या